महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि पर्यावरणाचे नियम धाब्यावर बसवून अमरावती महानगर परिक्षेत्रात कठोरा रिंग रोड लगत जे पी एंटरप्राइजेसच्या सिमेंट रेडीमिक्स प्लांट सुरू आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण दोन हजार सोळाच्या उपनियम ब च्या नियमांचे उल्लंघन या सिमेंट प्लांटने केले असल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडने केला आहे. सदर नियमानुसार सिमेंट किंवा रेडीमिक्स प्लांट सुरू करतेवेळी त्याच्या चारही बाजूने किमान वीस फूट उंचीचे कंपाऊंड असणे गरजेचे आहे. परंतु जे पी सिमेंटचा हा प्रकल्प अख्ख्या मोकळ्या जागेत सुरू आहे. त्यामुळे या सिमेंट प्रकल्पातील धूळ परिसरात सर्वत्र पसरत आहे. त्यामुळे वायू प्रदूषणासह ध्वनी प्रदूषणही मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे याची चौकशी करून यावर योग्य कारवाई करावी अशी मागणी संभाजी ब्रिगेडने केली आहे. कठोरा रिंग रोड या मुख्य चौकात जे पी सिमेंट प्रकल्प सुरू असून तो महामार्गालगतचा सुरू आहे. प्रदूषण मंडळाच्या नियमानुसार आर एम सी प्रकल्प हजार किंवा त्यापेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या परिसरापासून शंभर मीटर दूर असणे गरजेचे आहे. परंतु सदर प्रकल्प महामार्गालगतचा सुरू करण्यात आला आहे. तसेच या सिमेंट प्रकल्पामधून दररोज शेकडो ट्रकची वाहतूक सुरू असते. त्यामुळे सर्वत्र धुळीचे साम्राज्य असते. तसेच लगतच्या परिसरातही धूळ पसरते आणि या प्रकल्पातील मशीन दिवसरात्र सुरू असल्यामुळे ध्वनी प्रदूषणही मोठ्या प्रमाणात होते. या प्रकाराकडे प्रदूषण महामंडळ हेतुपुरस्सर डोळेझाक करताना दिसून येत आहे. अशा प्रकारचे रेडीमिक्स प्रकल्प सुरू करण्यासाठी प्रदूषण नियंत्रण मंडळाची परवानगी घेणे आवश्यक असते. परंतु याबाबत एन ओ सी दिली आहे का, याबाबत कुठलीही माहिती प्रदूषण मंडळाबाबत मिळाली नाही. विदर्भ न्यूजने याबाबत प्रदूषण नियंत्रण मंडळाशी संपर्क केला असता त्यांनी कॅमेरासमोर प्रत्यक्ष न बोलता पाहणी करून कारवाई करतो असे उत्तर कार्यालयातील अधिकाऱ्यांनी दिले. यावरून एन ओ सी दिलीच नसल्याचं स्पष्ट होते, कारण की सर्व नियमांची पाहणी करूनच एन ओ सी दिल्या जाते. त्यानंतर रेडीमिक्स प्रकल्प सुरू होतो. सदर प्रकल्पाची पाहणी न करताच त्याला एन ओ सी दिल्याचं यावरून स्पष्ट होते. अमरावती महानगर क्षेत्रात असलेल्या जे पी एंटरप्राइजेसच्या सिमेंट रेडीमिक्स कॉन्क्रीट प्लांटवरील हवा प्रदूषण नियंत्रणासाठी कुठलीही व्यवस्था करण्यात आली नाही. प्रकल्पाच्या चारही बाजूस वीस फूट उंचीचे कंपाऊंड करणे गरजेचे आहे, परंतु असे काहीही या प्लांटवर दिसून येत नाही. तसेच आर एम सी प्रकल्प परिसरात कुकणालगत पाणी फवारणी आणि रासायनिक धुलीकण स्थिरीकरण यंत्रणा उभारणे आवश्यक आहे, तेही कुठे दिसून येत नाही.
रिंग रोड चौकात जे जे पी एंटरप्राइजेस कंपनीचा आर एम सी प्लांट लागलेला आहे, गेल्या चार वर्षापासून सदर प्लांट नियमबाह्य पद्धतीने चाल चालवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि त्याला प्रदूषण नियंत्रण मंडळाचा अधिकारी आणि सार्वजनिक बांधकाम विभाग अमरावती यांचे अधिकारी कर्मचारी यांचा सर्वांचा मिलीभगत असून त्यांचे नियम धाब्यावर धरून सदर प्लांट हा त्यां रात्रंदिवस ते चालू करत आहे. तसा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिसूचनानुसार सदर प्लांट हा मेन रस्त्यापासून कमीत कमी शंभर मीटर दूर असायला पाहिजे. तर हा मेन रस्त्याला लागूनच, नॅशनल हायवेला लागूनच प्लांट आहे. इथं रे रहिवासी म्हणजे रेसिडेन्शियल एरिया आहे, तिथं पूर्ण हवेचं प्रदूषण होत आहे. प्रदूषण नियंत्रणाचं जे काही अधिसूचनामध्ये मुद्दे मांडलेले आहे, तसं आम्ही निवेदन संबंधित विभागाला दिलेलं असून अद्यापर्यंत त्यांनी काहीच कारवाई इथे कर केलेली नाही आहे. आम्ही त्यांना वारंवार भेटलो, तुम्ही काय करणार, त्यांनी आम्हाला उडवडीची उत्तर देण्या देत आले आतापर्यंत की हो आम्ही जातो, आम्ही बघू, आम्ही म्हणजे त्यांना कारवाई करू, पण अजूनपर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही आहे. सदर बाबत मी सार्वजनिक बांधकाम विभाग अमरावती इथे पण तक्रार दिली, तर त्यांनी पण मला फोन करून विचारलं का तुम्हाला काय करायचं त्याची, ते प्लांट प्लांटवाले पाहिजे, आमचा काही रोल नाही त्यात. म्हणजे त्यांनी पण एका प्रकारे हात झटकण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजेच ते सदर कंत्राटदाराला हाताशी धरून स्वतःचे आर्थिक हित संबंध ज जपत आहे का, असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे.
या प्रकरणाची तात्काळ चौकशी करून कठोर कारवाई करावी अशी मागणी संभाजी ब्रिगेडने केली आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.